नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी Ajay Rathod. Ladki Bahin eKyc website निघाली फेक. तुम्ही जर तुमची केवायसी मोबाईलवर करीत असाल तर थांबा, अन्यथा तुमचं बँक अकाउंट होऊ शकतं रिकामं, कारण eKyc website fake निघालेली आहे. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात कोणती ऑफिशियल वेबसाईट आहे आणि कोणती वेबसाईट फेक आहे. गुगलवरती जायचं आहे आणि सर्च बारमध्ये Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in eKyC असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता आपल्यासमोर दोन वेबसाईट ओपन झालेले आहेत. माझी Ladki Bahin Yojana Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in आणि खाली पाहिलं तर मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana. चला तर आपण फेक वेबसाईट ओपन करून घेऊयात. वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता same to same original website सारखी फेक वेबसाईट बनविलेली आहे. तर वेबसाईट ओळखायची कशी? तर वरील लिंकमध्ये आपण पाहू शकता कुठलीही ऑफिशियल वेबसाईट नाही. तर या वेबसाईटवर केवायसी करू नका, अन्यथा आपलं बँक खातं होऊ शकतं रिकामं. तर ही लाडक्या बहीण योजनेची फेक वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन कुणीही केवायसी करू नका आणि या वेबसाईटचा जी आरमध्ये कुठेही उल्लेख केलेला नाही. आता आपण ओरिजिनल वेबसाईट पाहणार आहोत. तर परत एकदा गुगलवरती Ladki Bahin dot Maharashtra dot G O V search करायचा आहे आणि त्यानंतर पहिल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता आपण Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in अशी वेबसाईट ओपन झालेली आहे. त्यानंतर माझी Ladki Bahin Yojana eKyc करण्यासाठी येथे क्लिक करावे, यावरती क्लिक करून पाहूयात. तर या ठिकाणी पाहू शकता आपण वरती लिंक Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in आहे. ही लिंक खात्री करूनच आपल्याला लाडक्या बहिणींची केवायसी करायची आहे, अन्यथा आपलं बँक खातं होऊ शकतं रिकामं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण वेबसाईट लिंक पाहूनच केवायसी करायची आहे. धन्यवाद.